बातमी kolhapurातून आहे. महा मागच्या तीन दिवसांमध्ये दोन लाखांहून अधिक भाविकांनी kolhapurच्या अंबाबाईचं दर्शन घेतलंय. सध्या शाळांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत. या सुट्ट्यांमध्ये अंबाबाईच्या दर्शनासाठी मोठी गर्दी पाहायला मिळते. आज सकाळपासून सुद्धा जवळपास लाखभर भाविक या दर्शनासाठी पोहोचले. महाराष्ट्रातल्या अनेक भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या या दर्शनासाठी कायमच गर्दी असते. मात्र सुट्ट्यामुळे ही गर्दी आणखीनच जास्त वाढली आहे. kolhapurमधल्या गर्दीची ही दृश्य, मंदिराच्या गाभाऱ्यापासून सुरू झालेली ही रांग अक्षरशः मंदिराच्या बाहेरपर्यंत पोहोचलेली आहे आणि लाखो भाविक एवढ्या कडकडीत उन्हात सुद्धा देवीच्या दर्शनासाठी रांगांमध्ये शिस्तबद्ध पद्धतीने पुढे जाताना दिसत आहेत.